नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील navri मिळे हिटलरला ही मालिका प्रेक्षकांची अतिशय आवडीची मालिका बनलेली आहे. यामधल्या सर्वच कलाकारांनी आपल्या दमदार अभिनयामुळे प्रेक्षकांची मने जिंकलेली आहेत. परंतु नुकताच या मालिकेचा एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. यामध्ये आजी सर्व सुनांच्या ओटी भरणीचा कार्यक्रम करण्याचे ठरवतात. त्यावेळी घरात ओटी भरणीच्या कार्यक्रमासाठी काही महिलांना बोलवलं जातं. ओटी भरत असताना दुर्गा लीलाला म्हणते की तूही तुझी ओटी भरून घे. त्यातच ओटी भरण्यासाठी आलेली एक महिला लीलाला म्हणते की तुला माहिती आहे का, दुर्गा ही कधीच आई होणार नाही. ट्विस्ट प्रेक्षकांना अजिबात आवडलेला नाहीये. मालिकेत तुम्ही असं कसं दाखवता, असं मालिकेत दाखवायला नाही पाहिजे. लेखकाला जर काही सुचत नसेल तर मालिका बंदच करून टाका असे म्हणत असे टॉपिक मालिकेत कधीच दाखवू नका असं म्हणत प्रेक्षक प्रचंड मालिकेवर भडकले आहे. तर मंडळी, तुमचं याबद्दल काय मत आहे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.